आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक होती आहे. संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तेरामध्ये शैलेशजी कलंत्री आणि कविता अमर कतारी हे उमेदवार संगमनेर सेवा समितीच्या वतीने देण्यात आलेले आहे. या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ आज जेधे कॉलनी या परिसरामध्ये मी भेटी घेतलेल्या आहेत. इथले प्रश्न जे आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेधे कॉलनी म्हणजे संगमनेरमधील स्वीपर जेवढे नगरपालिकेचे आहेत ते सगळेजण या ठिकाणी राहतात. यांचे आणि आमच्या परिवाराचे अत्यंत जुने असे संबंध आहेत. इथं जे वाल्मिक महाराजांचं मंदिर आहे ते देखील करण्याच्या वेळेपासून आमचे वडील डॉक्टर सुधीर तांबे हे नगराध्यक्ष असताना अठ्ठ्याण्णव साली त्यांनी महाराजांची मूर्ती या मंदिरात प्र त्याची प्रतिस्थापना केली होती. एवढे जुने आमचे ऋणानुबंध या परिवाराशी आहे आणि म्हणून आज त्यांची भेट घेऊन या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांनी आमच्या पाठीशी उभं राहावं अशी त्यांना विनंती केली आणि सगळा समाज जो आहे तो एकमुखी आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या जेधे कॉलनी परिसराचा विकास देखील मी करणार आहे. इथल्या लोकांना हक्काचं घर, पाचशे पाचशे स्क्वेअर फूटपर्यंतचे घरांची एक म्हाडाची स्कीम या ठिकाणी करून, कारण ही जी स्कीम आहे आत्ताची ही जवळजवळ पन्नास वर्षापूर्वी बांधलेले घर आहे. हे जवळजवळ एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तर साली बांधलेले घर आहेत आणि म्हणून आता त्याला नव्याने सगळ्या लोकांना चांगले घरं देण्याचा देखील मानस माझा आहे आणि ते देखील प्रयत्न आम्ही करणार आहे.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.